या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान होण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैशाखखेडे या ठिकाणी इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आनंदी खाऊगल्ली बाजार भरवलाय. या आनंदी बाजारात भाजीपाला तसेच विविध प्रकारचे पदार्थ विक्रीसाठी मांडण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या व्यवहार ज्ञानात भर पडावी यासाठी हा स्तुत्य उपक्रम जिल्हा परिषदेच्या वतीनं राबवण्यात येत आहे. या आनंदी बाजारात वैशाखखेडे ग्रामस्थ तसेच पालकांनी मनसोक्त खरेदीचा आनंद घेतलाय. यावेळी वैशाखखेडे गावचे पोलीस पाटील गणेश शिंदे, महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष पिराजी टाकळकर, ग्रामपंचायत सदस्या कल्पनाताई कोकाटे, स्नेहा शेटे, अरुण शेटे, मीनाताई शेटे, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा पल्लवी शेटे, उपाध्यक्षा वनिता शिंदे, परशुराम कोकाटे, सर्व ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक योगीराज आनंद, उपशिक्षिका प्रज्ञा पाढेकर उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, Aaj 24 Taas, वैशाखखेडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.